राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील बोटा गावात प्राथमिक आरोग्य केंद्र असून या आरोग्य केंद्राचे ग्रामीण रुग्णालयात रूपांतर होण्याच्या कामाला राज्य सरकारकडून मंजुरी देण्यात आली आहे. संबंधित मंजुरीचे पत्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आदेशाने तसेच उपमुख्यमंत्री कार्यालयाचे उपसचिव गजानन काळे यांच्या सहीने अकोले मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना संबंधित मंजुरीचे पत्र गुरुवार दिनांक सात मार्च रोजी प्राप्त झाले. तर मंजुरीचे पत्र प्राप्त होताच आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष साजरा केला. आमदार लहामटे यांच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियात बोटा येथील ग्रामीण रुग्णालय आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनीच मंजूर करून आणल्याचा दावा केला आहे. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचे आभार व्यक्त केलेत. तर बोटा गावात फटाक्यांच्या आतिषबाजीत आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचा जय जयकार करण्यात आला आहे. परंतु संबंधित कामाचा पाठपुरावा तसेच ग्रामीण रुग्णालयाची मागणी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे विधान परिषद सदस्य आमदार डॉक्टर सत्यजित तांबे यांनीच केली होती. तर त्यांच्या प्रयत्नातून ग्रामीण रुग्णालय मंजूर झालं आहे. तर काँग्रेस कार्यकर्त्यांनी शुक्रवार दिनांक आठ मार्च रोजी बोटा गावात पत्रकार परिषद घेत आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी दुसऱ्याच्या कामाचे श्रेय लाटण्याचा केविलवाणा प्रयत्न करू नये अशी विनंती केली आहे. तर आमदार डॉक्टर सत्यजित तांबे यांनी केलेला कामाचा पाठपुरावा या संबंधित कागदपत्र दाखवून आमदार सत्यजित तांबे यांच्याच प्रयत्नातून बोटा येथील ग्रामीण रुग्णालय मंजूर झाल्याचा दावा केला आहे. तर आमदार डॉक्टर सत्यजित तांबे यांचे आभार व्यक्त केले. या पत्रानुसार तालुक्याच्या पठार भागातून पुणे व नाशिक या दोन औद्योगिक शहरांना जोडणारा पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पन्नास जातोय. या महामार्गावर सतत अपघात घडत असतात, परंतु या भागात प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत. यामुळे रुग्णांना आरोग्य सुविधा उपलब्ध करून देताना अनेक अडचणी निर्माण होतात. बोटा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे रूपांतर ग्रामीण रुग्णालयात करण्यात यावे. तसेच म्हसवंडी व खंदरमाळ आरोग्य केंद्रांना मंजुरी देण्यात यावी. म्हसवंडी व खंदरमाळ आरोग्य उपकेंद्रांना मंजुरी देण्यात यावी असे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी निर्देश दिलेत. तर बोटा गावातील प्राथमिक आरोग्य केंद्राचे तीस खाटांचे ग्रामीण रुग्णालयात रूपांतर होणार असल्याने पठार भागातील नागरिकांत आनंदाचे वातावरण आहे.
परंतु या दरम्यान आमदार डॉक्टर किरण लहामटे व आमदार डॉक्टर सत्यजित तांबे यांच्या कार्यकर्त्यात श्रेयवादाची लढाई रंगली आहे. यावेळी आमदार डॉक्टर सत्यजित तांबे यांचे कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेत त्यांची बाजू मांडली आहे. तर आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी आमदार डॉक्टर सत्यजित तांबे यांच्या कामाचे श्रेय लाटण्याचा केविलवाणा प्रयत्न करू नये अशी विनंती केली आहे. तर पाहूया या पत्रकार परिषदेमध्ये आमदार डॉक्टर सत्यजित तांबे यांचे कार्यकर्ते.
आज आपणा सर्वांना या ठिकाणी एक आनंदाची बातमी द्यायची आहे. काल रात्रीच आपल्या बोटा गावासाठी नाशिक विधान परिषद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सत्यजितदादा तांबे पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून बोटा या ठिकाणी ट्रामा केअर सेंटर मंजूर झालं. याबद्दल मी समस्त ग्रामस्थ बोटा आणि पठारबाग पंचक्रोशीच्या वतीने या ठिकाणी आदरणीय सत्यजित दादांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. वास्तविक पाहता कैलासवासी दलित मित्र नाथाबाबा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली बोटा गावातील लोकांनी प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी विनामूल्य जागा दान केली. त्यावेळेस लोकांची अशा अपेक्षा होती की या ठिकाणी भविष्यकाळामध्ये एखादे ग्रामीण रुग्णालय उभं राहिलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून जे जे सरपंच उपसरपंच त्यांनी त्या पदावर काम केलं, त्यांनी त्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केला, परंतु त्या प्रयत्नाने त्या काळामध्ये यश आलं नाही. बोटागावचे माजी आदर्श सरपंच सन्माननीय विकास पाटील शेळके असतील, आमच्या सर्व सदस्य मंडळींनी देखील मंत्रालयापर्यंत बोटा प्राथमिक आरोग्य केंद्राचं ग्रामीण रुग्णालयात रूपांतर व्हावं यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केला होता, परंतु त्यावेळेस ते शक्य झालं नाही. मित्रांनो, सांगायला आनंद वाटतोय, नाशिक विधान पर परिषदेचे लोकप्रिय आमदार सत्यजितदादा तांबे यांनी पंचवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी विधान परिषदेमध्ये पुणे नाशिक हायवेला जे वारंवार होणारे अपघात आहेत, हे अपघात होत असताना असंख्य प्राण गमवावे लागले, याची त्यांना खंत वाटली, म्हणून त्यांनी पंचवीस जुलैला विधान परिषदेमध्ये या संदर्भात भाषण केलं, परंतु शासन स्तरावर त्यांच्या मागण्यासंदर्भात कोणतीही कार्यवाही झाली नाही. त्यानंतर हिवाळी अधिवेशन पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस नागपूरला जे चालू होतं त्या नागपूर अधिवेशनामध्ये विधान परिषदेमध्ये सत्यजित तांबेंनी पुन्हा एकदा रस्त्यावर होणारे अपघात तसेच आपल्या पंढरपूरच्या वारीला जाणाऱ्या भाविकांचा या ठिकाणी एकोणीस मैलावर जो अपघात झाला त्या अपघाताचा संदर्भ देऊन दादांनी नाशिक जिल्ह्यातील वावी नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील वावी या ठिकाणी तसेच संगमनेर तालुक्यातील हायवेचं डोळसणे या ठिकाणी याची मागणी केली होती. परंतु डोळसणे या ठिकाणी जागेची उपलब्धता नव्हती. बोटा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ह्यासाठी जागा उपलब्ध होती. म्हणून विधान परिषद दादांच्या प्रश्न विचारला त्यावेळेस विधानसभा अध्यक्षांनी त्या तत्कालीन मंत्री तानाजी सावंत यांना या संदर्भात तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या दालनामध्ये या संदर्भात बैठक झाली. ह्या बैठकीचा इतिवृत्तांत मी तुम्हाला सर्व पत्रकारांना या ठिकाणी दाखवू इच्छितो. ह्या मिटिंगला आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार या ठिकाणी उपस्थित नव्हते. हे शासनाचं पत्र आहे, शासनाचं पत्र आहे, हे माझं घरचं पत्र नाही. या मिटिंगसाठी आरोग्यमंत्री तानाजी सावंत, आमदार डॉक्टर देवराज होळी, आमदार शाहरुख खान अनवर, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार डॉक्टर सत्यजित तांबे, आमदार श्री आमशा पाडवी, आमदार संजय सावकारे, अप्पर मुख्य सचिव आणि मंत्र्यांचे सचिव ह्या लोकांच्या उपस्थितीमध्ये या संदर्भात मिटिंग झाली. त्या अठरा डिसेंबरच्या मिटिंगमध्ये एकंदरीत सतरा पेजचं इति इतिवृत्तांत तयार झालं. वास्तविक पाहता आपण पतसंस्थेच्या सभा पाहतो किंवा आपण वार्षिक सभा पाहत असतो, त्याचं इतिवृत्तांत तयार होत असतं सभेचं. का जी सभा ही सर्वमान्य असती, ही मंत्रालयामध्ये झालेली सभा आहे. ह्या सभेच्या इतिवृत्तामध्ये आपण जर बारकाईने पाहिलं तर ठळकपणे या ठिकाणी दिसून येत आहे. वावी या ठिकाणी तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील प्राथमिक आरोग्य केंद्रास ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा देणे व ट्रामा सेंटर मंजूर होणे संदर्भात. दुसरा विषय होता त्याच दिवशीच्या मिटिंगमधील नाशिक पुणे मा मुख्य महामार्गावर ट्रामा केअर सेंटर मंजूर होण्याबाबत. नाशिक पुणे मुख्य महामार्गावर दैनंदिनरित्या मोठ्या प्रमाणात अपघात होत असतात. त्यान्वये महामार्गालगतच्या बोटा गावाजवळील प्राथमिक आरोग्य केंद्र अथवा ग्रामीण रुग्णालयात ट्रामा केअर सेंटर मंजूर होण्याबाबत माननीय डॉक्टर सत्यजित तांबे विधान परिषद सदस्य यांनी बैठकीत विनंती केली. सदर महामार्गावर आवश्यकतेनुसार व तपासून स्वतंत्र नवीन ट्रामा केअर सेंटर उभारण्याबाबत प्रस्ताव सादर करावा, ही मागणी आदरणीय सत्यजित तांबेंची होती. त्या मागणीनुसार व मंत्रालयीन पातळीवर, सचिव पातळीवर कारवाई झाली आणि त्या मागणीनुसार सत्यजित तांबेंच्या प्रयत्नाला यश आलं आणि त्या माध्यमातून हे ट्रामा केअर सेंटरची मंजुरी मिळालेली आहे. आता व्हॉट्सअप सोशल मीडियावर जे पत्र फिरलं काल, ते पत्र हे जे पहिलं फ्रंट पेज आहे हे सर्व पत्र हे पत्र फिरलं होतं, परंतु त्या सतरा पेजमधील आतलं जे सत्यजित तांबेंचं इतिवृत्त जे होतं ते या ठिकाणी पोचलं नाही. आम्ही सर्व ग्रुपवर जी पी डी एफ टाकलेली आहे, माझी सर्व पठार भागातील सुज्ञ नागरिकांना विनंती आहे, आपण ते पी डी एफ उचकून पाहायचे. त्या पी डी एफमध्ये काम कुणी मंजूर केलं याचा सगळा गोषवारा आलेला आहे. आणि काय असतं, ज्या वेळेस एखादं काम केंद्र सरकार मंजूर करत असतं तर त्याची प्रत माहितीस्तव खासदाराला दिली जाते. विधानसभेचं काम राज्य सरकारचं काम असेल त्याची प्रत माहितीस्तव त्या विभागाच्या आमदाराला दिली जाते. माहितीस्तव प्रत दिली म्हणजे काम त्यांनी केलं असं होत नाही. ज्यावेळेस उदाहरणार्थ एखादा जी आर तर प्रांत लेवलला काढला जातो एखाद्या घटनांविषयी, त्यावेळेस त्याचं पत्र एक म एकाच पाटलाला जात नाही, ते माहितीस्तव तालुक्यातील सर्व पाटलांना जात असतं. कारण ते त्याचा तो प्रोटोकॉल आहे, त्या प्रोटोकॉलनुसार किरण लहामटेने ते पत्र गेलं. याचा अर्थ किरण लहामटेने पाठपुरावा केला नाही असं आमचं म्हणणं नाही, त्यांनी शंभर टक्के यासाठी पाठपुरावा केलेला असेल, परंतु ह्या प्रयत्नाला यश जे आलं ते सत्यजित तांबेंना यश आलेलं आहे, हे आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. त्याच्यामुळे याचं खोटं श्रेय घेण्याचं काम आमदारांनी करू नये ही आमची विनंती आहे. सत्यजित तांबेंनी काम केलं आहे ते केलं म्हटलं पाहिजे. आमदार साहेब आपलेच आहेत, तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल या ठिकाणी आमदार बाळासाहेब थोरातांची सभा बोट्यामध्ये आम्ही लावली, आपण सर्व कार्यकर्ते त्यांच्यासाठी झटलो. विकास शेळके असतील, बापू जाधव असतील, हे रात्रीच्या दोन वाजेपर्यंत शेण गोळा करत होते आणि शेणगारा करत होते. मी हेलिपॅडसाठी आम्ही स्वतः पहाटे चार वाजेपर्यंत स्टेज लावायचं काम केलं किरण लहामटेसाठी. गावगाव फिरून आम्ही त्यांच्यासाठी मतं मागितली. थोरात साहेबांच्या माध्यमातून किरण लहामटेंना पाहिजे ती मदत आम्ही उपलब्ध करून दिली. घुलेवाडीला साहेबांच्या गाडीत स्वतः बसलो होतो, जे आज बोलतायत ते स्वतः त्यावेळेस तिथं उपस्थित होते. अजय फटंगरेंनी मला स्वतः गाडीत बसवलं आणि आमदार लहामटेंना मदत जी करायची ती करावं लागते. साहेबांना सांगितलं, साहेब आपला उमेदवार दुबळा आहे, हा शंभर टक्के निवडून येणार आहे, परंतु आपल्याला काहीतरी मदत जी करणं गरजेचं आहे. त्या पद्धतीनं अकोले तालुक्यासह साहेबांनी संपूर्ण पठार भागामध्ये किरण लहामटेला मदत केली. हे त्यांच्याबरोबर फिरणाऱ्या कार्यकर्त्यांना सुद्धा मान्य क मान्य आहे. मग हे सर्व असताना जर
सभापती महोदय, अत्यंत महत्त्वाचा असा राज्यातील ट्रॉमा सेंटरचा प्रश्न इथं आज सभागृहामध्ये चर्चा सुरू आहे आणि माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिलं, आकडेवारी दिली, इतके ट्रॉमा सेंटर चालू आहेत, इतके आता काम सुरू आहे, सगळी माहिती दिली. सभापती महोदय, सव्वीस जुलैला पुरवणी मागण्यांवर बोलत असताना या सभागृहात मी एक मुद्दा मांडला होता, तो म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील डोडासणे येथे ट्रॉमा सेंटर आपण मंजूर करावं, जे ऑलरेडी झालेलं आहे मंजूर, परंतु त्याचे काम झालेलं नाही. आणि दुसरं नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील वावी इथे ट्रॉमा सेंटर करावं, अशा दोन मागण्या मंत्री महोदय पंचवीस सात दोन हजार तेवीस रोजी मी सभागृहात केल्या, रीतसर पत्र आपल्याला दिलं. त्याच्यानंतर आपण आपल्या विभागाकडे ते पाठवलं, त्याच्यामध्ये जे गंभीर घटना घडली, त्याच डोडासण्याच्या समोर परवा चार वारकऱ्यांवर तिथं गाडी चिरडली गेली, तिथं त्यांचा मृत्यू झाला.
नाही नाही, बस पळा ना. नाही, असं
हेच जर ट्रॉमा सेंटर तिथं जर चालू असतं तर कदाचित हे वारकरी वाचले असते. आज शासनाने तिथं मदत केली, त्यांना आर्थिक मदत केली, घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी केली. मग हे दोन ट्रॉमा सेंटर किती दिवसात तुम्ही मंजूर करणार आणि त्याचं काम कधी किती दिवसात चालू करणार, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
थोडच्याने
सन्माननीय सदस्यांच्या बरोबर हे अधिवेशन संपल्यानंतर एक आपण मीटिंग लावू आणि त्याच्यामध्ये योग्य तो निर्णय घेऊ.
फिरून येत आहे. हा, त्याला चंद्रकांत दादा.
सत्यजित तांबेंनी काम केले तर मनाचं मोठेपण दाखवलं, अडचण काय? आमचं मत हे नाही का आमदारांना श्रेय देऊ नका, पण सत्यजित तांबेंनी जे काम केलं त्याचं श्रेय सत्यजित तांबेंनी मिळालं पाहिजे, एवढी आमची अपेक्षा. आम्ही डॉक्युमेंट घेऊन बोलतो, त्यांनी सुद्धा डॉक्युमेंट घेऊन बोलावं, आमची काही हरकत नाही. ज्यावेळेस शाळेतल्या वर्गखोलीचा एक विषय झाला होता, पालक सभेमध्ये विषय आला व वर्गखोली मंजूर केली कोणी, अजय फटाकरेंनी सांगितले शाळेला वर्गखोली मंजूर झाली. स्वतः मी हजर होतो, अजय फटाकरेंना मी फोन केला, भाऊ कारण सांगायचं आम्हाला नाही, जर दादांनी मंजूर केली असेल आम्हाला पत्र पाहिजे. त्यानुसार त्यांनी ते सुद्धा पत्र सत्यजित तांबेंचं आम्हाला पाठवलं होतं. म्हणजे सत्यजित तांबेंच्या माध्यमातून बोटा गावामध्ये एक वर्गखोली असू दे, ट्रामा केअर सेंटर उभं राहते, ही आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. याचा फायदा आपल्या पठार भागातील सर्व गोरगरीब रुग्णांना, शाळेतील लहान मुलांना होणार आहे. भविष्य काळात सुद्धा दादा अजून पाच वर्ष आमदार आहेत, काळजी करायचं कारण नाही. ज्या जसं दादा त्या ठिकाणी मतं मागायला आले होते, आम्ही दादांना मतं मागताना सांगितलं होतं का दादा जसं आम्ही या ठिकाणी भाषण करतो तसं तुम्हाला मतदानसुद्धा आम्ही या ठिकाणी आमच्या गावातून केल्याशिवाय राहणार नाही. आणि सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी, काँग्रेस, भाजप, सेना, मनसे, राष्ट्रवादी सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी दादांना मतदान केलेलं आहे, याचीसुद्धा आम्हाला जाणीव आहे. परंतु दादांचं श्रेय देताना पक्ष अभिनय बाजूला ठेवा, दादांनी काम केले तर श्रेय दादांनी द्यावा, एवढीच आमची विनंती. ह्या मंत्रालयाच्या बैठकीला सत्यजित दादांसमेत इतर जे आमदार उपस्थित होते त्यामध्ये विधान परिषदेचे शिवसेनेचे आमदार आमशा पाडवी देखील उपस्थित होते. त्यांनी देखील या संदर्भात एक मागणी केली होती. त्या मागणीनुसार मी तुम्हाला ते वाचून दाखवतो. ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा येथे अतिदुर्गम क्षेत्र आणि आदिवासी भागात कार्यरत असून तेथे गुजरात राज्याच्या सरहद्दीस लागून असलेल्या आदिवासी भागातील रुग्ण उपचारासाठी येत असतात. त्यान्वये रुग्णसंख्या अधिक प्रमाणात असून तेथे अधिक खाटांची आवश्यकता असल्याने श्रेणीवर्धन श्रेणीवर्धन करण्यास तो प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. पुढील कारवाई त्वरित करावी. प्राथमिक आरोग्य केंद्र खापर याचे ग्रामीण रुग्णालयात श्रीवर्धन श्रेणीवर्धन करण्याबाबतचा प्रस्ताव श्री आमशा पाडवी विधान परिषद सदस्यांनी दिला असून आवश्यकतेनुसार कार्यवाही करावी. हा प्रस्तावसुद्धा विधान परिषदेचे सदस्य आमशा पाडवींनी दिला, म्हणून त्याच्यात नाव आमशा पाडवींचं आले. आपल्या आमदारांनी असा प्रस्ताव सत्यजित तांबेंचा जसं आहे असं काय आम्हाला दिलेलं दिसत नाही आहे. त्याच्यामुळे विनय विद्यमान आमदार किरणजी लहामटे साहेब या कामाचं श्रेय घेण्याचा केविलवाणा प्रयत्न करतात, तो त्यांनी करू नये. काम सत्यजित तांबेंचं आहे, त्यांच्यापर्यंत सर्व काही काम आदरणीय थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संग्राम संगमनेर अकोले तालुका सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी ठिकाणी काम केलेलं आहे.
आम्ही देखील थोरात थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पठार भागामध्ये काम केलेलं आहे. बोटा गावामध्ये सर्वात मोठी सभा जी झाली ती आम्ही आयोजित केली होती आमदार थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. स्वतः साहेब सभेसाठी उपस्थित होते. मग हे सगळं जर असताना साहेबांची मदत चालते, सत्यजित तांबेंची मदत त्यावेळेस तुम्हाला चालली, मग आज सत्यजित तांबेंनी केलेलं काम स्वतःच्या नावावर खपवण्याचा केवळ प्रयत्न का करता? थोरात साहेबांच्या माध्यमातून असू द्या का सत्यजित तांबेंनी जे काम केले याचं श्रेय सत्यजित तांबेंना आमदार साहेबांना द्यावं लागेल. कारण हे सर्व डॉक्युमेंट आम्ही सत्यजित तांबे यांशी आमची सकाळी चर्चा झाली, दादांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या ऑफिसवरून सगळे डॉक्युमेंट आमच्यापर्यंत पोचली आणि शासकीय दस्तऐवज आहे. हे आमच्या घरी तयार केलेले डॉक्युमेंट का सत्यजित तांबेंच्या ऑफिसमधील डॉक्युमेंट नाही, हे महाराष्ट्र शासनाचं गॅझेट आहे, त्यानुसार आज आलेले पुढे आलेले कागदपत्र आहेत. पुन्हा एकदा मी विनंती करतो आमदार साहेबांना, आपण कृपया स्वतः न केलेल्या कामाचं श्रेय इथंही घेऊ नका, अन्य कुठेही घेऊ नका, अशी आम आपणास विनंती आहे. आणि सत्यजित तांबेंचं काम श्रेय सत्यजित दादा तांबे यांनाच द्यावं. दादांचं पुन्हा एकदा बोटा ग्रामस्थांच्या वतीनं, पठार भागातील तमाम मायबाप जनतेच्या वतीनं सर्व रुग्णांची भविष्यकाळातली चांगली सेवा होईल ह्या दृष्टीनं मी अभिनंदन करतो. आणि ज्या कला दलित मित्र नाथबाबा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या लोकांनी जमिनी त्या ठिकाणी दान केल्या त्यांचं स्वप्न खऱ्या अर्थानं सत्यजित तांबेंच्या माध्यमातून पूर्ण होतंय, याचा मला मनस्वी आनंद आहे. दादा, आपलं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो आणि थांबतो.
लोकप्रिय आमदार सत्यजितजी तांबेसाहेब यांचं विशेष करून मी बोटा ग्रामस्थ आणि पठाराच्या वतीनं आभार मानतो, अभिनंदन करतो की त्यांच्या विशेष प्रयत्नातून बोटा या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय तसेच ट्रामा केअर सेंटर मंजूर करण्यात आलेलं आहे. आपण संबंधित मंजुरी संदर्भामध्ये जर कागदपत्र पाहिली तर आपलं असं लक्षात येईल, मागे आळंदीला जाणारे जे वारकरी आहेत त्यांच्या पायी जात असताना चौदा एकोणीस मैल या ठिकाणी एक ट्रक त्या वारीमध्ये शिरला आणि तीन भाविक ठार झाले. सत्यजित तांबे साहेबांनी तेव्हाच भूमिका घेतली आणि तशा पद्धतीची भूमिका त्यांनी विधान परिषदेमध्ये मांडली. परिषदेमध्ये मांडत असताना जर समजा पुणे नाशिक यामध्ये एक दोन ठिकाणी मग ते आत्ता मंजूर झालेलं वावी असेल किंवा बोटा असेल या ठिकाणी जर ट्रामा केअर सेंटर असे असतं तर मला वाटतं त्या भाविकांचा जीव या ठिकाणी गेला नसता. त्यांना दवाखान्यामध्ये नेण्यामध्ये वेळ होणं आणि त्यांना उपचार मिळणं लेट होणं हे साहजिक आहे. आणि हे ट्रामा केअर सेंटर अशा पद्धतीनं जर या ठिकाणी उपलब्ध असतं तर ह्या तिघांचा जीव वाचला असता. आणि अशा दृष्टिकोनातून दादांनी तशा पद्धतीचा प्रयत्न विधान परिषदेमध्ये करून मुख्यमंत्री आणि संबंधित खात्याचे जे मंत्री सचिव असतील यांच्याबरोबर बैठक घेऊन मंत्रालयामध्ये तशा पद्धतीचं मागणी या ठिकाणी करण्यात आली आणि संपूर्ण यश हे दादांचा लोकांची मागणी होती, त्या पद्धतीने त्यांनी प्रयत्न केले असतील याबद्दल काही दुमत असायचं काही कारण नाही. पण हे स्पेसिफिकपणे तांबे साहेबांच्या सत्यजित दादा तांबेंच्या माध्यमातून हे कशा पद्धतीनं पुढे गेलं आहे हे आपण या पेपरच्या माध्यमातून, मीटिंगच्या माध्यमातून आपल्या निदर्शनास येत आहे. आपण सत्यजित दादांच्या ऑफिसमध्ये संपर्क केला असता त्यांनी आपल्या संबंधित मीटिंगचं इतिवृत्त या ठिकाणी आम्हाला पाठवलेलं आहे. आता मी सध्या ते त्यातला काही भाग वाचतोय. नाशिक पुणे मुख्य महामार्गावर ट्रामा केअर सेंटर मंजूर होण्याबाबत पुणे नाशिक पुणे मुख्य महामार्गावर दैनंदिनरित्या मोठ्या प्रमाणात अपघात होत असतात. अन्वये महामार्गालगतच्या बोटा गावाजवळील प्राथमिक आरोग्य केंद्र बोटा अथवा ग्रामीण रुग्णालयमध्ये ट्रामा केअर सेंटर मंजूर होण्याबाबत डॉक्टर सत्यजित तांबे विधान परिषद सदस्य यांनी बैठकीत विनंती केली. सदर महामार्गावर आवश्यकतेनुसार व तपासून स्वतंत्र नवीन ट्रामा केअर सेंटर उभारण्याबाबतचा प्रस्ताव या ठिकाणी त्यांनी दिला आणि तो मंजुरीचं पत्र या ठिकाणी त्यांच्या कार्यालयाकडून आपल्याला प्राप्त झालेलं आहे. मी विशेष करून धन्यवाद देईल बोटा ग्रामस्थांच्या आणि या पठाराच्या वतीनं त्यांचा आभार मानेल का एक चांगलासा प्रयत्न आपण जो गरजेचा आहे, बऱ्याच वर्षाची मागणी आपण ग्रामीण रुग्णालयाच्या संदर्भामध्ये शासनाकडे करत होतो, त्याच्यामध्ये काही लोकसंख्येच्या अटी किंवा तत्सम अडचणी निर्माण होत होत्या, पण मला वाटतं एक स्पेश स्पेशल केस म्हणून साहेबांनी प्रयत्न करून आणि आरोग्यमंत्री आणि संबंधितांनी त्याच्यावरती मला वाटतं आता बोटा ट्रामा केअर सेंटर एक शिक्कामोर्तब झालेला आहे. मी मनापासून दादांचा आभार मानतो आणि सर्व परिसराच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो.
आणि आपल्या पठार भागामध्ये काल रात्री जी आनंदाची बातमी सर्व सोशल मीडियावरती प्रसारित झाली, ती बातमी म्हणजे बोटा या ठिकाणी ट्रामा केअर सेंटर नाशिक पदवीधरचे विद्यमान आमदार, तरुणांचे मार्गदर्शक सन्माननीय डॉक्टर सतीशदादा तांबे पाटील यांच्या प्रयत्नातून जे ट्रामा केअर सेंटर मंजूर झालं, मी दादांचं पठार भाग युवक काँग्रेसच्या वतीनं व सर्व पठार भागातील जनतेच्या वतीनं बोटा परिसर असेल त्या सर्व परिसराच्या ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्या विद्यमान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्याचप्रमाणे विद्यमान मुख्यमंत्री असतील सन्माननीय शिं एकनाथजी शिंदे पाटील साहेब असतील, त्याचप्रमाणे मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा प अजितदादा पवार साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्याचप्रमाणे आपल्या संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब, या सर्व मंत्र्यांचं मी या ठिकाणी आपल्या पठार भागाच्या वतीनं या स्वागत करतो, आभार मानतो. कारण यांच्यासुद्धा प्रयत्नातून ह्या ट्रामा केअर सेंटरला मंजुरी देण्यासाठी यांनीसुद्धा प्रयत्न केला आणि मंजुरी दिली. याबद्दल मी सर्व तमाम पठार भागाच्या वतीनं मी यांचं खूप खूप अभिनंदन करतो, स्वागत करतो.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.